बटाट्याच्या चकत्या करणार आहे. बटाट्याच्या चकत्या काढून घेतल्या. त्या जराशा जाडसरच काढा. नंतर तव्यामध्ये तेल घेतलं, त्यात जिरे, मोहरी, हिंग, हळद घालून त्यात बटाट्याच्या चकत्या टाकल्या. त्या हलवून घ्यायच्या. चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत हलवायच्या आहेत. नंतर थोडंसं मीठ, मिरची पावडर टाकायची. पुन्हा एकदा हलवून घ्यायच्या. त्याच्यावर थोडंसं डाळीचं पीठ भुरभुरवायचं. चांगली परतून घ्यायच्या. त्या कुरकुरीत छान होतात, चवीला लागतात. अशी भाजी कोणत्याही भाकरी, चपाती ह्याच्यावर खूप छान लागते.